शेतकऱ्यांना रस्त्यावर आणणारं कोण? शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य निर्माण करणारे कोण? पैसे कमवणारे मुलं पाहिजेत. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं? प्रचंड अभ्यास केला पाहिजे. त्यासाठी त्यांनी रात्र रात्र जागलं पाहिजे. म्हणजे आता मुलं आपण त्याच्या शारीरिक स्वास्थ्यासाठी आणि तो सुदृढ व्हावा ह्यासाठी जन्म घालीत नाही की माणसाच्या जीवनाचा संघर्ष अगदी आदिमानवापासून जो सुरू झालेला आहे, तर तो संपत्तीसाठी सुरू झालेला नाही, तर तो कशासाठी सुरू झालेला आहे की अन्नधान्यासाठी सुरू झालेला आहे, पोटाची भूक मिटवण्यासाठी सुरू झालेला आहे. म्हणजे प्रत्येक जीवाची या पृथ्वीवरती गरज आहे ती भरण पोषणाची गरज आहे. आता अलीकडं काय झालं माहिती का, की जेव्हा आपल्याकडं औद्योगिकरण वाढायला लागलं, औद्योगिकरणामधून प्रत्येकाच्या साधन संपत्तीविषयी गरजा वाढायला लागल्या आणि मग माणूस काय झाला की स्वतःसाठी किंवा स्वतःच्या शरीरासाठी, आरोग्यासाठी जगायचं विसरलं. आणि आता सगळी त्याची सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंतची धावपळ जर असेल ना, तर मला हे प्राप्त करायचंय, मला ते प्राप्त करायचंय, माझं घर असलं असं असलं पाहिजे, माझ्या घरातलं फर्निचर असं असलं पाहिजे, माझ्याकडे ही गाडी असली पाहिजे. हे जे स्वप्नरंजन आहेत ना, ह्या स्वप्नरंजनामध्ये त्याचं जन्मल्यापासून ते शेवटपर्यंत सगळं जीवन त्यात जात आहे. आता आपल्याला मुलं जर झाली तर आपल्याला मुलाकडून सुद्धा त्याच अपेक्षा आहे, कारण आपल्याला मुलं कसे घडवायचे की पैसा कमवणारे, पैसे कमवणारे मुलं पाहिजेत. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं? प्रचंड अभ्यास केला पाहिजे, त्यासाठी त्यांनी रात्र रात्र जागलं पाहिजे. म्हणजे आता मुलं आपण त्याच्या शारीरिक स्वास्थ्यासाठी आणि तो सुदृढ व्हावा ह्यासाठी जन्म घालीत नाही, आपण तो बौद्धिक दृष्टीनं मोठा व्हावा, बौद्धिक त्याच्या क्षमतेवर त्यांना पैसा छापावा, पैसा कमवावा यासाठी मुलं जन्म घालत आहोत. म्हणजे थोडक्यात पैशाचा हव्यास आपल्या जीन्समध्ये इतका घट्ट रुतलेला आहे की त्यामध्ये माणसांचं सर्व सर्व जीवन नष्ट झालेलं आहे. म्हणजे याचे पुरस्कर्ते आपणच आहे. आता हे जर तेल जर तुम्ही बघितलं तर अनेक जण आता अलीकडे काय म्हणतात की सेंद्रिय खाल्लं पाहिजे, gavran खाल्लं पाहिजे, बरोबर, आणि चांगल्या प्रतीचं तेल आपण आपल्या आहारात घेतलं पाहिजे. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो की जरी आपल्याला हे तेल कोल्ड प्रेस म्हणून मिळत असलं तरी तेल बियाचा उत्पादनामध्ये भारत हा फक्त 27% तेलबियामधून 100% लोकांना तेल पुरवठा होऊ शकत नाही. म्हणून पाठीमागे तुम्ही ऐकलंय असेल की वर्षभरापूर्वी आसाम, मेघालय इकडल्या भागामध्ये पंतप्रधानांनी आणि आपल्या गृहमंत्र्यांनी पाम वृक्षांची लागवड सुरू केलेली. म्हणजे आता आपल्याला काय करायचं, झाडापासून तेल काढायचं, परंतु पाम वृक्ष माणसाच्या शरीरासाठी, भरण पोषणासाठी आणि सुदृढतेसाठी, आरोग्यासाठी किती महत्वाचा आहे किंवा तो धोका आहे, काही काय धोका आहे याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे.
म्हणजे त्यापासून काही म्हणजे आजार होऊ का धोका होऊ शकतात का?
आता आपल्याकडे फक्त तेल पाम वृक्षापासून मिळवायचं ही उद्देश आहे, परंतु त्याचे धोके आपल्यापर्यंत अजून पोहोचलेले नाही किंवा त्याच्यापासून काय होणार आहे ह्याचा अभ्यास जरी झालेला असला तरी लोकांपर्यंत पोहोचलेला नाही. थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर सध्याची जगाची गरज मोठी वाढलेली, उत्पादन कमी झालेले. आता आपण म्हणतो की शेतकऱ्यांचे भाव पडले, शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, हे अगदी रास्त आहे. परंतु शेतकऱ्यांना रस्त्यावर आणणारं कोण? शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य निर्माण करणारे कोण? शेतकऱ्यांच्या नशिबामध्ये त्याला आर्थिक दुर्बल ठेवणारे कोण? तर याचं उत्तर पुन्हा तिथंच येतं की ज्यांना संपत्तीचा हव्यास आहे, ज्यांना प्रचंड मोठ्या साधनांची आणि सुखवस्तूंची गरज आहे, अशा लोकांनी सामान्य लोकांना जी की नैसर्गिक जीवन जगत होते आणि जी की नैसर्गिक जीवन जगण्यासाठी आटापिटा आजही करतायत, त्या लोकांवरती हा अन्याय करणारे हे हव्याशी लोक आहेत. आणि त्यांनी काय केलं की ह्या लोकांना ही स्वप्न दाखवली आणि त्याच्यामध्ये आता सगळ्यांची राखरांगोळी होती. म्हणजे
पण मला हे म्हणायचं सर की आता आपण फक्त तेलच बघतो आपण, पण आता एकही खाद्यपदार्थ आपल्या जो भेटतो तो खाद्यपदार्थ विदाऊट फवारलेला मिळत नाहीये.
हो
आणि जे तेल म्हणताय तुम्ही पाम तेल, आता ह्या पाम तेलामध्ये त्याचा बॉइलिंग पॉइंट हाय असतो, त्याच्यामुळे हे जे काही छोटे छोटे व्यापारी असतात, जे काही छोटे रस्त्यावर विकतात खाद्यपदार्थ, हॉटेलमधले लोक जे काही हॉटेलमध्ये व्यवसाय करतात त्यामध्ये ते पाम तेल वापरतात जास्तीत.
बरोबर वापर.
त्याचं कारण काय, तर त्याचा बॉइलिंग पॉइंट जास्त आहे आणि तो तेल लवकर संपत नाही, जळत नाही. पण मग ते तेल कुठेतरी हायपर टेन्शनला, कुठेतरी कार्सिनोजेनिक आहे, कुठेतरी ते तुमच्या आरोग्यासाठी नाहीये. पण आज एकही गोष्ट नैसर्गिक मिळत नाहीये. मग अशा वेळी आपण नेमकी काय काळजी घेतली पाहिजे? समजा आपली भाकरी जर फवारलेली असेल, आपण पितो पाणी, त्याच्यामध्ये जर फवारलेले काही कीटकनाशकाचे अंश येत असतील, आपलं तेल जर प्रॉपर नसेल, म्हणजे आपली हवा सुद्धा चांगली नाही. मग आता अशा परिस्थितीमध्ये मानवानं यातनं कसा मार्ग काढावा आणि यातनं नेमकं काय कशा पद्धतीने आपण बाहेर पडू शकतो, यावर काय सांगता येईल?
तो आता जे तुम्ही म्हटलात बरोबर का, की सुरुवातीला जे प्रस्तावनेमध्ये तुम्ही सांगितलं त्याची उत्तरं याच्यामध्ये आहे. जसं तुम्ही आता सांगितलं की आपल्याकडे कॅन्सर आला, आपल्याकडे पॅरालिसिस आला, की ज्या आजारांना व्हायरसची गरज नाही, कुठल्याही जीवाणूंची गरज नाही, परंतु त्याने माणूस मरतो हे सिद्ध झालेले आहे.
जीवाणूची गरज नाही. हा,
त्याचे कारण म्हणजे अशी तेल तर आहेतच, आणि त्याचबरोबर आपण खात असलेला भाजीपाला, आपण खात असलेलं अन्नधान्य हे पण आहे. आता मुळामध्ये की आता गावरान बियाणंच उपलब्ध नाही आणि असलं तरी त्याचं प्रोडक्शन आपण आता वाढवू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्ही डॉक्टर आहे आणि डॉक्टरमध्ये तुम्हाला एक गोष्ट नक्की माहीत असेल की एखाद्या व्यक्तीला एखादं जर अँटीबायोटिक दिलं एखाद्या आजारासाठी, पहिल्यांदा दिल्यानंतर त्याचा आजार निश्चितपणे राहील, परंतु तो आजार मुळासकट जाईल का?
हो. नाही, त्याला रेजिस्टन्स येतो पुन्हा नंतर काळात.
नाही जाणार. रेजिस्टन्स येतो आणि मग ह्या रेजिस्टन्स वाढत जातो आणि मग पुन्हा त्याला त्याच्या पुढचे हायर अँटीबायोटिक द्यावं लागतं. अगदी त्याच पद्धतीनं आपलं अन्नधान्यामध्ये झालेलं आहे की आपण सुरुवातीला काय केलं, युरिया वापरला किंवा ती काही बाहेरचे सप्लिमेंट असलेली खतं वापरली, आपण जमिनीतले जीवाणू नष्ट करून टाकले, जमिनीमधले जे काही पोषक घटक होते ते नष्ट झाले. आता त्या जमिनीला सवय लागली की तुम्ही बाहेरचे सप्लिमेंट देणं आवश्यक आहे तरच उत्पादन होतं. आणि मग अशी जमीन तयार झाल्यानंतर त्याला हायब्रिड बियाणं लागतं की त्याचं जर्मिनेशन सुद्धा तशाच लॅबोरेटरीमध्ये झालं पाहिजे आणि तशाच औषध कंपन्यामध्ये झालेलं असेल तर ते बियाणं रुजतं. म्हणून आता जर तुम्ही गावरान बियाणाची शेती तशा शेतीमध्ये करायला गेलात तरी ते रुजणार नाही आणि तितक्या पटीमध्ये त्याचं जर्मिनेशन होणार नाही, प्रोडक्शन येणार नाही. म्हणजे तुम्ही एक व्यवस्था संपवली आणि दुसरी व्यवस्था निर्माण केली. मग आता दुसरी व्यवस्था कशी आहे, रेजिस्टन्स वाढवणारी हळूहळू हळूहळू. आता हे इतक्या मोठ्या पातळीवरती रेजिस्टन्स आलेला आहे की काही फळबागा ज्या आहेत, मी नावं सांगणार नाही कारण काय माहिती का की आज संपूर्ण जीवन जर बघितलं ना तर शेतकऱ्याचं या भाजीपाल्यावरती, अन्नधान्यावरती, त्यांच्या पोटावरती आज आपल्याला म्हणजे लाथ मारून जमणार नाही की तुम्ही हे खाऊच नका आणि तुम्ही हे वापरूच नका. कारण हे इतक्या आपण त्या संकटामध्ये आतमध्ये गेलेलो आहोत की त्यातून आता बाहेर पडणं मुश्किल आहे. तर त्या मी तुम्हाला हे गोष्ट सांगतो की परवा दिवशी मी एक माहिती बघितली की काही फळझाडामध्ये माणसामध्ये असलेला हार्मोन्स, ज्याला आपण टेस्टोस्टेरॉन म्हणतो, तर ह्या टेस्टोस्टेरॉनचा प्रयोग झाडामध्ये झालेला आहे आणि झाडांना ते टेस्टोस्टेरॉन दिलं जातं.
हा हा
म्हणजे निश्चितच झाडाची जी काही नैसर्गिक पेशीची अंतर्गत मांडणी ती आपण डिस्टर्ब करायला लागलो.
हा हा बरोबर.
त्याचा DNA change होणार, त्याचं सगळं चेंज होणार, त्याचे गुणधर्म चेंज होणार.
हो.
कशासाठी चेंज करायचे आपल्याला, की ते पीक आपल्याला लवकर पाहिजे आणि त्यामधून लवकर पैसा निर्माण झाला पाहिजे. दुसरी गोष्ट की त्या फळझाडाला मोठ्या प्रमाणामध्ये फळ आले पाहिजे, परंतु आपल्याला पीक मोठं पाहिजे, परंतु त्या पिकावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये संकट येणार आहे, किती मोठ्या प्रमाणावरती त्याच्यावरती जीवाणूंचा अटॅक होणार आहे, व्हायरसचा अटॅक होणार आहे, त्याच्यावरती आजार कुठले येणार आहेत ह्याचा आपण विचार करीत नाही. आले तर आपल्याकडे तयार आहे फवारण्यासाठी आपण, म्हणजे आपण औषधांच्या जीवावरती कुठलेही मोठे मोठे प्रयोग वेगवेगळ्या वनस्पतीवरती करायला लागलो आणि असे जर फळं, असे जर भाजीपाला आपण जर पुन्हा खाण्यात येत असेल तर मला सांगा की त्याचे परिणाम काय होणार आहेत ह्याचा विचार कोणीच केलेला नाही. ना खाणारा करतो, ना पिकवणारा करतो, ना विकणारा करतो, कोणीच विचार करत नाही. कारण ह्या तिघांना बी काय पाहिजे त्यातून आजची गरज भागवायची पैशाची.
लोकांच्या भुकेची, आरोग्याची आणि पोषक शरीराची गरज नाहीये. महत्वाचा पैसा झालेला.
पण आता यामध्ये तेल जे आहेत, आता आपण काय म्हणतो की तेलाच्या कंपन्या, सर हे सगळी तेल ब्लेंड आहे, म्हणजे ज्याचा बेसिक आहे 70% सोयाबीन आहे, 30% शेंगदाणा आहे त्यामध्ये, किंवा 70% पाम तेल आहे, त्याच्यामध्ये 30% सूर्यफूल आहे. आपण सूर्यफूल म्हणून घेणारं तेल आहे किंवा शेंगदाणा म्हणून तेल जे घेतो ते ब्लेंड तेल आहे. मग अक्षरशः ह्या कंपन्या ज्या काही कधी कधी तर सरकी तेलही वापरतात असं ऐकलेलं आहे. मग जर हे आंतरप्रवाही जे विषारी कीटकनाशक आपण त्या सरकीवर फवारलेले असतात ते तेलामध्ये येतात, ते तसेच त्याचे अवशेष तेलामध्ये शिल्लक असतात.
बरोबर.
त्यापेक्षा मग जे आपले पूर्वज होते सर, त्यांना कधी त्यांचं तेल वर्षात एकदा ते करडई घेऊन जायचे, शेंगदाणे घेऊन जायचे, घाणा गाळून आणायचे, म्हणजे वर्षाचं तेल ते एकदा काढून आणायचे हो.
एकदा काढून
आणि ते त्यांच्या जेवणामध्ये दूध होतं, तूप होतं, पण त्यांना कधी अटॅक आले नाही, त्यांना डायबिटीज झाले नाही, त्यांना कधी त्यांचं हायपरटेन्शन झालं नाही, त्यांना ते आजारी राहिले नाही. परंतु या कंपन्यांचं तेल विकायसाठी प्राणीजन्य पदार्थामुळे, तुपामुळे, तेलामुळे, जी तेल खातो आपण तेलकट, यामुळे आपल्याला आजार होतात. मग या कंपनीचं तेल खा, तुमचं हृदयाची काळजी घेतली जाईल, किंवा तमुक तेल घ्या, तुमचं कोलेस्टेरॉल कमी होईल, असा जो बाजार मांडलेला असतो. म्हणजे बाजारातलं तेल खाण्यापेक्षा घरचं जे तेल आहे किंवा जे तूप आहे ते चांगलंच असेल का?
निश्चित
याविषयी काय काय सांगता येईल
नाही. अत्यंत तुम्ही चांगला मुद्दा या ठिकाणी सांगितला की आपले जे पूर्वज होते ते तेल बाजारातून विकत घेत नव्हते.
सर? एक गोष्ट थोडस खोडतो सर, किमान 90-95 पर्यंत तुम्ही असं ऐकलं नव्हतं की पाचवीच्या लेकराला कधी अटॅक आलाय, शाळेत गेलाय अटॅक आलाय आणि पडलं.
बरोबर.
आता 20 वर्षाचं लेकरू मैदानावर जातंय, खेळायला जातंय, क्रिकेट खेळायला जातंय आणि अचानक पडतंय, ते डायरेक्ट स्मशानात न्यायचं. जिम मध्ये जातोय, पैलवान असतोय, जिम मारतोय आणि तिथंच कोसळतोय.
बरोबर.
लेकरं शाळेत चाललेत म्हणजे डॉक्टरकीचं शिक्षण शिकवत असताना 90 पर्यंत साधारणतः असं सांगितलं जायचं की 40च्या आतमधला पेशंट असेल आणि त्याच्या छातीत दुखतंय तर एवढी काळजी करायची गरज नाही, त्याच्या हृदयाचा आजार आहे.
बरोबर.
आज पाचवीच्या लेकराला, लहान लेकराला जर हृदयाचे आजार झाले, याचं मुळामध्ये काय?
जसं आपल्या पूर्वजांनी त्यांचं आरोग्य जपलं, त्यांनी पिकवलं आणि त्यांनीच ते तेल असेल, तूप असेल, दूध असेल, स्वतःच म्हणजे पिकवलं आणि स्वतः उपयोगात आणलं.
हा हा हा
आता प्रश्न असा आहे की आता ती उपलब्धता नाही, ती का नाही? कारण यामध्ये प्रत्येक देशाचं, जगातल्या प्रत्येक देशाचं बरं का, म्हणजे आपलाच देश म्हणून नाही, त्याच्यामध्ये सगळं जग सहभागी आहे. की यांनी काय केलं की शासन सत्तेवर आल्यानंतर कंपन्या, भांडवलदार यांच्या पूरक व्यवस्था आणि पूरक निर्णय घ्यायला सुरुवात केली. मग तुम्ही तुमचं घरचं तेल खाऊ नये, तुमच्या घरचं तूप खाऊ नये म्हणून ह्यांनी बंदिस्त पॅकेट आणले, त्याच्या जाहिराती केल्या. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही 90च्या दशकाचा उल्लेख केला की 90च्या दशकामध्ये पाम तेलाचा पाऊच दिवाळीला ओपन दुकानावरती, राशन दुकानावरती विक्रीला यायचं. आठवतं तुम्हाला?
हो हो हो.
का दिलं जात होतं ते? तुम्हाला सवय लावण्यासाठी.
सवय.
आणि ते तू म्हणजे तरी सुद्धा त्यावेळेस घेत होते का लोक? नव्हते घेत. आपल्या तेल घाण्यावरचं तेल गाळून आणलं. परंतु वारंवार तुम्हाला ते काय केलं, अत्यंत कमी किमतीमध्ये ते तुम्हाला दिलं. कशासाठी? की तुम्हाला सवय लागावं. आणि मग तुम्हाला एकदा सवय लागल्यानंतर माणूस काय विचार करायला लागला?